झालं सुरू झालं. त्याबद्दल बोलायला I will invite M E C, Melava Execution Committee, on stage.
Melava execution committee, Satish Thopte, Anup Shahapurkar, Sujit Sathe, Shamli Asnare, Pulkeshi Jape. Pulkeshi नाही आहे आज कार्यक्रमाला.
फेसबुकद्वारे. सो मेळाव्याविषयी आता थोडक्यात सांगतोय. सो सतीश थोपटे.
सो मागच्या आपल्या अपडेट ज्यावेळेस आपण भेटलो होतो, बोललो होतो, त्यानंतर सगळ्यात महत्वाची गोष्ट जी झालेली आहे म्हणजे आपला व्हेन्यू फायनल झालेला आहे, फ्रिस्को कॉन्फरन्स सेंटर. आणि त्याचबरोबर दुसरी महत्वाची गोष्ट की आपली डेट सुद्धा फायनल आहे, एप्रिल एकोणीस आणि वीस.
इंडिया प्रोग्राम मधला सर्वात महत्वाचा भाग म्हणजे मराठी नाटक, एक फ्रेश मराठी नाटक येणार आहे. उमेश कामत आणि प्रिया बापटचं जर तरची गोष्ट, ते फायनल झालं. त्याचबरोबर अजून एक इंडिया प्रोग्राम आहे, तो इन प्रोसेस आहे. थोड्याच दिवसात तुम्हाला कळतील त्याचे डिटेल्स काय असतील.
मला एकच गोष्टीचं आवाहन किंवा सजेशन करायचंय की बृहन महाराष्ट्र मंडळाचं बीएमएम संमेलन होतं दर दोन वर्षांनी, आणि मला असं वाटतं की तुमच्यातले बरेच लोक, most of the people have not attended it, गेलेले नाही आहे. याचं कारण साधारणपणे इथे जे पंचवीस ते तीस ते चाळीस वर्ष जे इथे लोक राहतात ती लोक तिथे जातात. एज ग्रुप साधारण साठ ते ऐंशी असा असतो, कारण त्यांनाच भरपूर वेळ असतो आणि तिकीटही बरंच असतं, तीनशे ते पाचशे. सो ते बीएमएम अधिवेशन आपल्याकडे झालं होतं दोन हजार एकोणीसला, आणि साधारणपणे ज्यांच्या फॅमिलीज असतात, म्हणजे मुलं साधारण लहान असतात, ते लोक ते अटेंड करत नाहीत. तीन दिवसाचा भरगच्च कार्यक्रम असतो, तीन साडेतीन दिवसाचा. पण आपण साधारण you know ह्या वयोगटातले लोक, we are in touch with our culture quite well. आपण you know खूप वर्ष काय झालेली नाहीत आपल्याला यायला, आणि तिकीटही खूप असतं मुलांच्याही. हे सगळं करून आपल्याला जाणं शक्य होत नाही, मुलांच्या शाळा, तिकीट, you know सगळ्याच गोष्टी. तर हा जो अनुभव असेल, मला असं वाटतं की त्या दृष्टीने तुम्हाला सगळ्यांना जरूर घेण्यासारखा असेल, कारण तिकीट हे कमी असेल. ओके, डेफिनेटली तीनशे किंवा पाचशे नसणार आहे. आमचा प्रयत्न आहे की शंभरच्या आतमध्ये तिकीट ठेवावं की जे सगळ्यांना परवडेल. दोन दोन दिवसाचा, दोन ते सव्वा दोन दिवसाचा किंवा you know असा एक प्रोग्राम भरगच्च असेल, त्याच्यात खाद्य महोत्सव पण असेल, जर तरची गोष्ट नाटक असेल, शिवजयंतीचं जे आपण दरवेळी नाटक करतो तेही असेल आणि त्याचबरोबर ओपनिंग सेरेमनी सुद्धा असेल. सो असा दोन अडीच तासाचा भरगच्च प्रोग्राम असेल. तो एक अनुभव नक्की वेगळा असेल. कसं होईल ते आपल्या सगळ्यांच्या सहभागाने तेव्हाच कळेल. पण मला असं वाटतं की that is something not to be missed. आपल्या आवाक्यातली गोष्ट आहे, विकेंडला होणार आहे, ईस्टर विकेंड आहे आणि एक वेगळ्या प्रकारचं, it's like a Marathi get together for all of us with family. So माझा एक रिक्वेस्ट आहे की definitely think about it. That is something we should not miss. त्याचं आता बस ह्याच्या पुढे सगळं चालू होईल प्रिपरेशन. तुम्ही सगळे त्याच्यात इन्व्हॉल्व असाल कुठल्या ना कुठल्या प्रकारे, व्हॉलंटिअर किंवा पार्टिसिपेशन नसाल तर कमिटीला कॉन्टॅक्ट करा. But that's all I want to say. Thank you.
मंडळी, एवढा मोठा इव्हेंट आणि एवढी एवढा मोठा कार्यक्रम म्हणला की त्या कार्यक्रमासाठी, कारण जसं आता एम ई सीने सांगितलं की त्याच्यात फक्त डॅलस नाही तर टेक्सासमधली सगळी मंडळं सहभागी आहेत. अशा या कार्यक्रमासाठी त्याला व्यवस्थित रेकग्नाइज करण्यासाठी आणि त्याला ब्रँडिंग करण्यासाठी आपण मेळाव्यासाठी एक विशेष लोगो बनवला आहे आणि मी एम ई सीला.
सांगितलं तसं वेगवेगळे कार्यक्रम तर असणारच आहेत, त्याच्याबरोबर वेगवेगळे थीम कार्यक्रम, शाळांसाठीचे कार्यक्रम असणार आहेत, शाळांच्या मुलांसाठी वेगवेगळे कार्यक्रम असणार आहेत. त्याच्यामुळे तुमच्या शाळा कॉर्डिनेटर्सला नक्की तुम्ही रीच आउट करा आणि पार्टिसिपेट करण्याचा प्रयत्न करा.
आवाज. मंडळी, एकच गोष्ट सांगतो, हा कार्यक्रम आपल्याला यशस्वीपणे पार पाडायचा असेल तर तुमच्या सगळ्यांचं यामध्ये योगदान असायलाच पाहिजे. तुमच्या मदतीशिवाय हे होणार नाहीये. सो प्लीज स्टे ट्यून आणि तुम्ही सहभागी व्हा.